यंदाच्या गणेशोत्सवात मुंबईत फक्त ढोल ताशा, आरत्या आणि मोदकांचा गजर नसेल. यंदा गणेशोत्सवात एक राजकीय वादही धडकणार आहे आणि त्या वादळाचं नाव आहे manoj jarange patil. Ganpati बाप्पाला गाडीत बसवणार आणि विसर्जन थेट मुंबईच्या समुद्रात. हे ऐकूनच तुम्हाला कळलं असेल की या लढ्याचा मूड किती आक्रमक आहे. 27 ऑगस्टला जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावातून सुरुवात होणार आहे आणि 19 ऑगस्टला म्हणजे गणेशोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी भगव्या लाटेसारखं जरांगेंचं आंदोलन मुंबईत शिरणार आहे. मित्रांनो, हा फक्त मोर्चा नाही, ही आहे आरक्षणासाठीची आरपारची लढाई. गेले काही महिने, काही वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि समाजकारणाला एकाच नावानं वेड लावलंय, ते नाव म्हणजे manoj jarange patil. एका रात्रीतून मराठा समाजाचा चेहरा बनलेले, लाखोंच्या गर्दीला मंत्रमुग्ध करणारा हा माणूस पुन्हा एकदा वादळ निर्माण करायला निघालाय. यावेळी त्यांनी थेट मुंबईला लक्ष्य केलंय. पण ही मुंबईची यात्रा साधीसुधी नाही, ती आहे एका वचनाची, एका ध्येयाची आणि एका आग्रहाची गोष्ट. जरांगे पाटलांनी यावेळी एक वेगळीच शपथ घेतली आहे. गणपती बाप्पाला गाडीवरच बसवणार आणि मुंबईच्या समुद्रातच विसर्जन करणार. ही नुसती घोषणा नाही, तर हे थेट सरकारला दिलेलं आव्हान आहे. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर म्हणजे 27 ऑगस्ट रोजी आपल्या आंदोलनाच्या केंद्रस्थानी असलेल्या अंतरवाली सराटी गावातून ते मुंबईसाठी निघणार आहेत आणि गणेशोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी 19 ऑगस्टला त्यांच्यासोबतचा गणपती मुंबईच्या समुद्रात विसर्जित होणार आहे. तुम्हीच विचार करा, ज्यावेळी मुंबई शहर गणेशोत्सवाच्या जल्लोषात मग्न असेल तेव्हाच मराठा आरक्षणाचं वादळ या शहरात धडकणार आहे. जरांगे पाटलांनी आपल्या समाज बांधवांना एकच संदेश दिला आहे, आरक्षण घेतल्याशिवाय परत फिरायचं नाही. जरांगे पाटलांचं काय हे पहिलं आंदोलन नाही, यापूर्वी त्यांनी अनेकदा आंदोलनांची रणभूमी गाजवली. गेल्या वर्षी शिंदे सरकारच्या काळात त्यांच्या आंदोलनामुळे अनेक मराठा तरुणांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालं होतं, ते त्यांचं मोठं यश होतं. पण त्यांची मुख्य मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही, ती म्हणजे सरसकट मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळायला हवं. याच मागणीसाठी त्यांनी पुन्हा एकदा आपली बाजू मांडली. त्यांच्या मागण्यांची यादी खूप मोठी आहे आणि यातली प्रत्येक मागणी सरकारसाठी एक मोठं आव्हान आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत असा अध्यादेश सरकारनं तात्काळ काढायला हवा. हे फक्त कागदोपत्री काम नाही, तर मराठा समाजाच्या अस्मितेचा मुद्दा आहे. हैदराबाद, बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थांच्या जुन्या नोंदणी आणि पुराव्यांना मान्यता देऊन ओबीसी प्रमाणपत्र दिलं जावं. सगळे सोयरे म्हणजे एका कुटुंबातील किंवा जवळच्या नातेसंबंधातील लोकांना ओबीसी प्रमाणपत्र द्यावं, ही एक मागणी नाही, तर संपूर्ण मराठा समाजाला एकत्र आणण्याची एक मोठी रणनीती आहे. या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या मराठा कार्यकर्त्यांवरील गुन्हे मागे घेऊन त्यांना निर्दोष जाहीर करावं. आरक्षणासाठी, मराठा आरक्षणासाठी ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं, मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रात अनेकांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं, आत्महत्या केल्या, त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी आणि आर्थिक मदत द्यावी. जुन्या नोंदणी शोधणाऱ्या शिंदे समितीला एका वर्षांची मुदतवाढ द्यावी. मराठा समाजाच्या जुन्या नोंदणी शोधण्याचं थांबलेलं काम सरकारनं पुन्हा एकदा जोरात सुरू करावं.
सर्व मराठा समाजाला ओबीसी आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं जावं. सर्व मराठा आमदारांनी, खासदारांनी, मराठा समाजातील लोकप्रतिनिधींनी मुख्यमंत्री devendra fadnavisांकडे आरक्षणाची मागणी करावी. जरांगे पाटलांच्या आंदोलनात यावेळी एक गोष्ट स्पष्टपणे दिसून आली, ती म्हणजे आता त्यांचा थेट संघर्ष राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत सुरू झाला. जरांगे पाटील केवळ मागण्या करत नाहीत, तर थेट devendra fadnavis यांच्यावरती आरोप करत आहेत. मराठा नेत्यांना संपवण्याचं षडयंत्र भाजप आणि मुख्यमंत्री devendra fadnavisांच्या माध्यमातून सुरू आहे, असा थेट घणाघाती आरोप त्यांनी जाहीरपणे केलाय. पण हा फक्त आरोप नाही, तर त्यांनी यामागे एक मोठा गौप्यस्फोट केलाय. भाजपमधील 25 ते 30 मराठा आमदार आणि खासदारांनी मला फोन करून फडणवीसांकडून त्यांच्यावर किती दबाव आहे हे सांगितलंय. माझ्याकडे नेत्यांची नावं आहेत असं म्हणत त्यांनी एक प्रकारे राजकीय वर्तुळात भूकंप घडवून आणलाय. जर हे खरं असेल तर भाजपमध्ये मराठा नेत्यांमध्ये खदखद आहे हे जरांगे पाटील दाखवून देत आहेत. आणि या संघर्षाचं टोक गाठत त्यांनी आणखी एक धक्कादायक विधान केलंय. मुंबईतील मोर्चात दंगल घडवून आणण्याचा आणि माझ्यावर हल्ला करण्याचा मुख्यमंत्री devendra fadnavisांचा प्लॅन आहे. हे आरोप ऐकून कोणालाही वाटेल की हा संघर्ष आता वैयक्तिक पातळीवर गेलाय. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कायमच राजकीय किनार राहिली. काही ओबीसी नेत्यांनी, विशेषतः लक्ष्मण हाके यांनी जरांगे पाटील हे sharad pawar आंचं पिल्लू असल्याचा आरोप अनेकदा केलाय. हाके यानं पुन्हा एकदा म्हटलंय, पवार एका बाजूला ओबीसींसाठी गाया काढतात आणि दुसऱ्या बाजूला जरांगे नावांच्या बाबड्याला पुढे करून ओबीसींच्या विरोधात षडयंत्र असतात. या आरोपांमुळे जरांगे यांच्या आंदोलनाला राजकीय रंग मिळतोय. गेल्या लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटलांच्या भूमिकेमुळे महायुतीला मोठा फटका बसला आणि महाविकास आघाडीला भरघोस फायदा झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत काय झालं हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. जरांगे पाटील हे एका बाजूला थेट सरकारवर हल्ला करत आहेत, तर दुसरीकडे devendra fadnavis यांनी कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा उपस्थित करत पोलिसांवर विश्वास दाखवलाय. त्यामुळे सरकार जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मुंबईत पोहोचण्याआधीच थांबवतं की काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. पण जरांगे पाटील ठाम आहेत. ते म्हणतात, निवडणुका बिवडणुका मला काही फरक पडत नाही, मी सरकार म्हणून नाही तर एका गरिबाच्या वेदनांसाठी काम करतोय. त्यांच्या भूमिकेमुळे राज्यातील राजकारण तापलंय. 19 ऑगस्ट मुंबईचं आकाश ढगांनी भरलेलं असेल, पण त्या ढगांपेक्षा काय सावट असणार आहे राजकीय रणभूमीचं. एका बाजूला राज्याचं सरकार, पोलीस प्रशासन, ताकद, सत्ता आणि दुसऱ्या बाजूला manoj jarange patil आणि त्यांच्या मागे लाखोंचा मराठा समाज, डोळ्यात जिद्द आणि हातात भगवा. गणपती बाप्पांच्या साक्षीनं हे आंदोलन मुंबईत शिरणार. गणपती बाप्पांच्या गजरात, ढोलताशांच्या तालावर जणू आतून पेटलेलं आंदोलन असेल. कारण ही फक्त मागण्यांची यादी नाही, या अस्तित्वाची हाक. फडणवीस सरकारसमोरचा प्रश्न आहे, मागण्या मान्य करायच्या की आंदोलन चालू ठेवायचं? आणि जरांगे पाटलांसमोरचा प्रश्न आहे, आरक्षण मिळवून फिरत फिरायचं की न्याय न मिळेपर्यंत मुंबईत ठिय्या द्यायचा?
19 ऑगस्टला फक्त मुंबईचे रस्ते भरतील असं नाही, इतिहासाचं पान भरलं जाणार आहे, ज्यावर लिहिलं जाईल एक आंदोलन, एक नेता आणि एका समाजाचा लढा. आता बघायचं हेच की हा दिवस संपेल तो सरकारच्या विजयानं की जनतेच्या क्रांतीनं. पण एक गोष्ट नक्की आहे, 19 ऑगस्ट नंतर महाराष्ट्र पूर्वी सरकार राहणार नाही. आता प्रश्न हाच आहे, सरकार जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य करणार का आणि या वादळातून मराठा समाजाला खऱ्या अर्थानं न्याय मिळणार का, हे पाहण्यासाठी आपल्याला जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनाची वाट पाहावी लागेल. तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या काळात नेमकं काय घडू शकतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.